चढलेले, टॉवरवर चढलेले खाली उतरा. कृपया सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे. अथर्व निलेश भोंडे, अथर्व निलेश भोंडे हा लहान
पाठीमागे निघायचे. गाड्यावाल्या सर्व बांधवांना सांगण्यात येते की दादांचा ताफा पुढे निघेल, त्यानंतर आपण पाठीमागून निघायचे.
थोडा वेळ टेम्पो थांबवा, टेम्पो थांबवा, हा टेम्पो थांबवा, हा टेम्पो,
स्टेजच्या खाली सगळेजण खाली व्हा.
मीडियाचा टेम्पो, मीडियाचा टेम्पो, 2 मिनिटं थांबा.
सर्व गाड्यावाल्या बांधवांना विनंती आहे की दादांचा ताफा पुढे निघाल्याशिवाय कोणीही पुढे जायचं नाही.
मीडियाचा टेम्पो,
दादांच्या गाड्यांचा ताफा पुढे निघेल, त्यामागे दादांच्या पाठीमागे आपण सर्वांनी निघायचंय.
चला स्वयंसेवक साखळी करा, स्वयंसेवक साखळी करा, दोन्ही साईडने स्वयंसेवकांनी साखळी करा.
सर्व गाड्यावाल्यांना सूचित करण्यात येते की दादांचा ताफा पहिला निघेल, दादांच्या पाठीमागे आपण निघून जायचंय.
जेवणाची सोय आहे, जेवढं जेवण आहे तेवढं सर्वांनी घ्यायचं आहे. काउंटरवरती अजूनही जेवण प्राप्त आहे.
कृपया दादांच्या गाडीला साईड द्या. आपल्या पायातली जी बुटं असतील ती महाराजांपाशी आणू नका प्लीज.
कृपया खाली उतरा, शूज चप्पल घातलेले चला खाली उतरा, खाली उतरा.
ज्यांचे बुटं असतील त्यांनी महाराजांपाशी घेऊन जाऊ नका. सर्वांना सूचना आहे. गणेश तात्याचे
स्वयंसेवक खाली घ्या सगळ्यांना.
मनोज दादांच्या गाडीला साईड द्या. सर्व मराठा मावळ्यांना सूचित करण्यात येते की दादांना साईड द्या. मराठा सेवक सगळे दादांना साईड द्या.
स्वयंसेवकांना विनंती आहे, कृपया स्टेजच्या खाली या, कृपया स्टेजच्या खाली या, स्टेज हलतोय. हा
मराठा बांधवांच्या दादांच्या पाठीमागे निघायचंय.
बाहेर बी जाऊन द्यायला.
दादाची गाडी अगोदर पुढे जाईल, त्यानंतर गाड्यावर निघतील.
बाकीचे स्वयंसेवक खाली चला,
सर्वांना सूचित करण्यात येते की दादा पुढे गेल्याशिवाय कोणीही जायचं नाही.
चला. स्टेजवरचे स्वयंसेवक स्टेज खाली करा, स्टेज खाली करा लवकर. महिला महिला भगिनी बाजूला व्हा, दादांना धक्का नका देऊ. पोलीस बांधवांना विनंती आहे, स्वयंसेवकांना सुद्धा विनंती आहे. चला मावळ तालुक्यातले स्वयंसेवक, मावळ तालुक्यातले स्वयंसेवक साखळी करा, साखळी करा. सगळ्यांनी मोबाईल आतमध्ये ठेवा, सगळ्यांनी मोबाईल आतमध्ये ठेवा, साखळी करा. दादांना जायला जागा द्या तिथून. सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, दादांना जायला जागा द्या, साखळी करा तिथून. स्वयंसेवकांना विनंती आहे.
चला, सर्वांनी थोडा रस्ता मोकळा करा तिथं. रस्ता मोकळा करा. बॅरिगेटच्या तिथून जागा द्या दादांना जायला. बॅरिगेटच्या तिथून टावरवर चढलेले खाली उतरा. टावरवर चढलेले, टावरवर चढलेले साऊंडच्या खाली उतरा. ए बाबांनो, खाली उतरा, खाली उतरा लवकर. कोण आहेत त्या स्वयंसेवक तिथे टावरवर चढलेले? खाली उतरा लवकर. चला, थोडी जागा द्या. बॅरिगेटच्या तिथून जागा द्या जायला यायला. जायला यायला जागा द्या फक्त थोडी तिथून.
सर्व वाहन चालकांनी आताच निघायचं नाही. दादांचा ताफा निघाल्यावर त्यांच्या मागे चालायचं. म्हणजे रूट कोणता आहे या समज संभ्रम निर्माण होणार नाही.
मंडपमध्ये जेवणाची सोय आहे, नाश्त्याची सोय आहे, नाश्ता करून घ्या.
सर्व गाड्यावाल्यांना सूचित करण्यात येते की दादांचा ताफा अगोदर जाईल, त्यानंतर आपण निघायचंय. आपण दादांच्या
इस तरह मुंबई जाके वो अपने
अरे, तुमचा डीजे कशाला लावलाय तुम्ही? कोणाचा डीजे येतो? बंद करा.
इस वक्त हम मौजूद हैं लोधा.
दोन दोन गाणी कशी आहे?
ओके, 2 मिनिटं थांबा कृपा करून. आपण घोषणा देऊ. चला, आपण अशा मराठा समाजाच्या 40 वर्षाच्या असलेल्या प्रश्नाला या ठिकाणी वाचा, मनोजदादांच्या नेतृत्वात वाचा फोडून हा प्रश्न कायमचा मिटवण्यासाठी आणि मराठा समाजाच्या पदरात त्यांचं न्याय हक्काच्या आरक्षणासाठी टाकलो आहे. म्हणून आपल्याला विचार देखील तेवढेच प्रेरणादायी असले पाहिजे. ते विचार आहे.